आरोग्य सेनेचे तुम्ही सर्व पदाधिकारी आणि सैनिक, आजचा दिवस हा अतिशय दुःखाचा दिवस आहे. ज्या काश्मीरच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये भूकंपाच्या वेळेला, पुराच्या वेळेला आरोग्य सेना उभी करण्यासाठी किंवा एखाद्या दूरगामी दुर्गम अशा गावामधल्या लोकांच्या आरोग्याची पाहणी करण्यासाठी आम्ही अत्यंत मोकळेपणानं, निर्भयपणे हिंडलो. काश्मीरी लोकांच्या प्रेमाच्या, मेहमान नवाजीच्या दडपणाखाली आम्ही भिजून गेलो. त्यांच्या प्रेमाचा अनुभव आम्ही क्षणाक्षणाला घेतला आणि आम्ही या देशाला सांगायचा सातत्याने प्रयत्न करत होतो की काश्मीर आमचा आहे आणि काश्मीरमधली माणसंही आमची आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये त्याच काश्मीरमध्ये अनपेक्षितपणे हजारो पर्यटक जमलेले असताना बैसरन सारख्या ठिकाणी 22 एप्रिल रोजी फक्त 4 अतिरेकी येतात आणि बंदुकीच्या गोळ्यांनी 28 लोकांना यमसदनाला पाठवतात. मी आरोग्य सेनेकडनं या अतिरेक्यांचा तीव्र धिक्कार करतो आणि त्याचबरोबर हे बळी गेलेले जे 28 भारतीय आहेत यांच्याप्रती अत्यंत विनम्र श्रद्धांजली व्यक्त करतो. पण ही श्रद्धांजली व्यक्त करत असताना अजून एका व्यक्तीचं स्मरण करणं अत्यंत गरजेचं आहे आणि या व्यक्तीचं नाव आहे सय्यद आदिल शहा, जो त्या पहलगामच्या त्या बैसरणच्या नंदनवनामध्ये आलेल्या पर्यटकांना घोड्यावरनं घेऊन जाण्याचं काम करत होता. आणि ज्या वेळेला त्याला लक्षात आलं की हे अतिरेकी येऊन गोळ्या घालून या पर्यटकांना मारणार आहेत, तेव्हा त्यांनी त्यांची बंदूक आपल्या हातामध्ये धरली आणि त्यांना तो विनवणी करत होता की अरे हमारे मेहमान है, मारो मत इनको, हमारे लोग हैं, वो हमारे देश के लोग हैं. ती बंदूक त्यांनी सोडली नाही तेव्हा दुसऱ्या अतिरेक्यानं त्याला गोळ्या घातल्या आणि अत्यंत तारुण्यातला, संपूर्ण कुटुंबाचा एकमेव आधार असणारा तो तरुण आपल्या भारतीयांचे प्राण वाचवण्यासाठी त्यांनी आपल्या प्राणांचं अर्पण केलं. त्याच्याप्रती मला श्रद्धांजली व्यक्त केली पाहिजे आणि त्याचबरोबर या सर्व मृतांची जी कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या बरोबर आमच्या आरोग्य सेनेच्या सहवेदना आहे. पण या निमित्ताने पडणारे प्रश्न फार वेगळे आहेत.
हा हल्ला का झाला, कशासाठी केला गेला आणि या हल्ल्याचा उद्देश काय होता याचा जर बारकाईने विचार केला तर अनेक उत्तर आपल्याला सापडायला लागतील. हा हल्ला भारताच्या आत्म्यावरचा हल्ला होता, कारण बैसरनमध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातनं आलेली माणसं तिथं होती. एक प्रकारे अख्खा भारत तिथं जमलेला होता. पण हे एवढंच नव्हतं, तर अत्यंत पद्धतशीरपणे अतिरेक्यांनी तू हिंदू आहेस का हा प्रश्न विचारला आणि गोळ्या घातल्या. अंधभक्तांनी या गोष्टीचा प्रचंड गदारोळ केलेला आहे. समजून घेतलं पाहिजे की भारताच्या आत्म्यावर हा हल्ला केला, भारताच्या एकात्मतेवर हा हल्ला केला आणि त्याचबरोबर काश्मीरमध्ये जी शांतता आहे, जे हिंदू मुस्लिम प्रेम आहे, ज्या प्रेमानं काश्मीरी लोक गेले कित्येक दशकं भारतातनं येणाऱ्या पर्यटकांची काळजी घेत आहेत, त्यांच्यासाठी जीव टाकतायत, अमरनाथची यात्रा या काश्मीरी मुसलमानांच्या जीवावरच आपण पूर्ण करतोय, या हिंदू मुस्लिमांच्या प्रेमाला कुठंतरी एक धक्का लावायचा होता आणि त्याचबरोबर काश्मीरमधलं पर्यटन संपवून टाकायचं होतं, काश्मीरमध्ये आर्थिक अस्थैर्य निर्माण करायचं होतं आणि त्याचबरोबर भारतामध्ये फक्त एवढ्या एका कृतीतून भारतातला सर्व हिंदू मुस्लिम समाज हा एका दुहीच्या आणि द्वेषाच्या आगेमध्ये जळायला लागेल अशी व्यवस्था करायची होती. हे षडयंत्र होतं. फक्त चारच अतिरेक्यांनी हे षडयंत्र रचलं आणि दुर्दैवानं बघा हे सर्व अंधभक्त या षडयंत्राला बळी पडले. पण त्याही अवस्थेमध्ये मला कौतुक केलं पाहिजे की काश्मीरी जनता या षडयंत्राला बळी पडली नाही. त्याही अवस्थेमध्ये, भेदरलेल्या अवस्थेमध्ये अनेक घोडेस्वार घाबरून तिथून निघून जायला लागल्यावर दुसरा त्यांच्या घोडेस्वार असोसिएशनचा अध्यक्ष तिथं उभा राहिला आणि म्हणाला, मी तुम्हाला कोणाला जाऊन देणार नाही, कारण वरती जे बाकी काही हजार लोक आहेत त्या लोकांना आपल्याला बैसरणच्या वरच्या डोंगरावरनं खाली पहलगामला सुरक्षित नेणं हे आपलं काम आहे, हे आपलं कर्तव्य आहे. आणि ते घोडेस्वार थांबले. तेव्हा त्यांनी प्रश्न नाही विचारला तुम्ही हिंदू आहात का, त्यांनी कोणाची जात नाही विचारली, त्यांनी कोणाचा धर्म विचारला नाही, जात विचारली नाही, त्यांची भाषा विचारली नाही, राज्य विचारलं नाही. आणि हे सर्व लोक, काश्मीरी लोक, या पर्यटकांना अनेकांना आपल्या घराघरामध्ये घेऊन गेले.
कोणाला बहिणीचं प्रेम दिलं, कोणाला त्यांनी भावासारखं वागवलं. अख्खा काश्मीर या घटनेच्या निषेधासाठी रस्त्यावर उतरला. महिला, तरुण मुली सर्वजण रस्त्यावर उतरले या घटनेचा निषेध करण्यासाठी. आणि त्यावेळेला अंधभक्त काय करत होते, तर त्यावेळेला या देशातले अंधभक्त ही संपूर्ण IT cells, हे भाडोत्री सगळे शिवीगाळ करण्यासाठी, ज्यांना एकेका शिवीसाठी पैसे दिले जातात त्या फौजा या देशामध्ये हिंदू मुस्लिम दुहीची द्वेषाची आग लावत होत्या. अर्थात मला ह्याचंही कौतुक केलं पाहिजे की जेवढी आग लागेल आणि या देशामध्ये जेवढं काही भडकेल, एक प्रकारची यादवी भडकेल, ही त्यांनी अपेक्षा केली, ती फोल पडली. कारण या देशातला सामान्य माणूस देखील हा धर्मनिरपेक्ष आहे. या देशातला सामान्य माणूस या देशाच्या एकतेवर प्रेम करणार आहे. या देशातल्या सामान्य माणसाला एक समजतं की असे तू हिमाचल हा आमचा आहे. अरे तुम्हाला काश्मीर हवाय का नको? आणि जर काश्मीर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही सातत्यानं काश्मीरी लोकांना अपमानाची वागणूक देत प्रत्येक वेळेला त्यांना प्रश्न विचारत की तुम्ही देशप्रेम आहात की नाही, या देशावर तुमचं प्रेम आहे की नाही, कोण तुम्ही प्रश्न विचारणार आहे का? केवळ हिंदू म्हणून तुमचा जन्म झाला म्हणून तुम्ही या देशावर प्रेम करता असं तुम्ही गृहीत धरता. तुमच्या घराण्यातनं ना कोणी कधी लष्करामध्ये गेलं, तुमच्या घराण्यामधनं ना कधी कोणी या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी लढलं, आणि ना कधी तुमच्या घरातल्या कोणी या देशातल्या सर्वसामान्य माणसांसाठी आरोग्य सेनेच्या माझ्या सैनिकांनी जसं काम केलं असं काम केलं. तुम्ही फक्त हिंदू म्हणून जन्माला आला आणि तुम्ही म्हणता की केवळ मी हिंदू आहे म्हणून माझ्या या देशावर प्रेम आहे, आणि तू मुसलमान आहेस तर मी तुला प्रश्न विचारणार तुझं या देशावर प्रेम आहे की नाही, आणि तुला सिद्ध केलं पाहिजे या देशावर प्रेम आहे की नाही. या देशावर ज्या प्रेमाची इतकी स्वस्त व्याख्या तुम्ही करून टाकली, या देशाचं प्रेम तुम्ही इतकं तकलादू ठरवून टाकलं, पण या देशातला सामान्य माणूस हा मूर्ख नाही. पुलवामाचा हल्ला झाला तो सैन्यावर झाला. वास्तविक त्यावेळेला ज्या पद्धतीनं हे 2000 सैनिक जे लष्कराच्या नियमानुसार विमानानं जायला पाहिजे होते त्यांना संरक्षण खात्यानं विमानं शेवटपर्यंत उपलब्ध करून दिली नाहीत, म्हणून नाईलाजानं हा कॉन्व्हॉय याला म्हणलं जातं, हा ताफा 2000 सैनिकांचा हा ट्रक्समधनं न्यावा लागला. आणि एका छोट्या पुलवामाच्या इथल्या गल्लीमध्ये एक 18 वर्षाचं पाकिस्तानी कार्टं 300 किलो RDX घेऊन दवा धरून एका अल्टो सारख्या छोट्या गाडीमध्ये उभं राहतं आणि हा लष्कराचा कॉन्व्हॉय येतो तेव्हा त्याच्यावर धडक मारतं आणि आपले 40 जवान मारून टाकतात.
ही घटना घडली कशी? या घटनेचा तुम्हाला आधी सुगावा कधीच लागला कसा नाही? हा प्रश्न विचारला तर तुम्ही आम्हाला म्हणाला तुम्ही देशद्रोही आहात. आणि आत्ताही जेव्हा पहलगामच्या हल्ल्याच्या वेळेला ज्यांनी कोणी प्रश्न विचारला की हा हल्ला झालाच कसा, अरे तुम्ही आम्हाला सांगितलं नोटबंदी झाली, देशातला दहशतवाद त्यामुळे संपणार. बाबड्या लोकांनी विश्वास ठेवला. 370 कलम हटवलं, तुम्ही आम्हाला सांगितलं की आता दहशतवाद नक्की संपणार, पुन्हा आम्ही विश्वास ठेवला. पुलवामा घडलं, पहलगाम घडलं. पाकिस्तानी लष्कर आणि पाकिस्तानी सत्ताधारी हे भारताच्या द्वेषावर जगत आलेले अत्यंत भ्रष्ट असं राष्ट्र आहे, अत्यंत खिळखिळं झालेलं असं ते राष्ट्र आहे. त्या राष्ट्राचा संपूर्ण सत्तेचा जगण्याचा आधार हा फक्त भारताचा द्वेष हाच आहे. आणि त्यांना हेच हवंय की भारतामध्ये देखील द्वेष चारी बाजूंना भडकत गेला पाहिजे. कारण जर भारतामध्ये द्वेष भडकत गेला तर भारताच्या आर्थिक स्थैर्याला धक्का लागेल, भारताच्या लोकशाहीला धक्का लागेल, भारताच्या एकात्मतेला धक्का लागेल. आणि आपण अप्रत्यक्षरित्या ज्या वेळेला या देशातल्या मुस्लिमांवर हल्ले करतो, काश्मीरी लोकांवर गुन्हेगारासारखे आरोप करत राहतो, त्यावेळेला आपण अप्रत्यक्षरित्या पाकिस्तानी लष्कराला जे हवंय ते घडवतो. हे आपण प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. 22 एप्रिलला हल्ला झाला. 4 अतिरेकी डोंगर चढून आले का कसे आले याचा आम्हाला पत्ता नाही. आणि आमच्या 28 लोकांना गोळ्या घालून ते कुठं गेले याचाही आम्हाला आजपर्यंत पत्ता नाही. आज 3 मे, अजूनही अतिरेकी सापडलेले नाही. मोदीजी जर तुम्हाला 4 अतिरेकी शोधता येत नसतील आणि आमच्या लष्करावरचा हल्ला तुम्हाला जर टाळता येत नसेल तर तुम्ही सत्तेवर राहायला नालायक आहात. सत्ता आमच्याकडे द्या. पोलादी हाताने आपल्याला पाकिस्तानमधले हे अतिरेकी संपवले पाहिजेत. मी स्वतः हे मानणाऱ्यातला आहे. पण अतिरेकी संपवायचे म्हणजे भारतातले मुस्लिम संपवायचे नाहीये. आपल्याला पाकिस्तानी मुसलमान आणि भारतीय मुसलमान या दोघांमधला फरक हा समजून घेणं नितांत गरजेचं आहे.
भारतातला मुसलमान हा भारतीय आहे आणि पाकिस्तानमधले जे अतिरेकी आहेत हे पाकिस्तानी. आम्हाला पाकिस्तानमधले अतिरेकी संपवायचे आहेत, पण आम्ही प्रत्यक्ष ते न करता आम्ही तिथे अतिरेक्यांचा हल्ला जेव्हा आमच्यावर होतो पाकिस्तानी अतिरेक्यांकडनं, तेव्हा आम्ही आमच्याच देशातल्या लोकांवर हल्ले करायला सुरुवात करतो, जे प्रत्यक्षामध्ये पाकिस्तानी राज्यकर्त्यांना आणि पाकिस्तानी लष्कराला हवंय. आणि इथं आग का भडकायची? कारण इथे जर आग भडकवली तर हिंदू मतं एकत्र यायला सुरुवात होते आणि निवडणुका जिंकणं सोपं जायला लागतं. पुन्हा हा प्रश्न जरी विचारला तरी तुम्ही आम्हाला म्हणणार देशद्रोही आहात की प्रत्येक वेळा निवडणूक जवळ येते आणि हल्ला घडतो, दरवेळेला हा योगायोग कसा घडतो? आम्ही अजिबात आरोप करत नाही की हे घडवलं जात आहे, पण आम्हाला हा प्रश्नही पडतोय की प्रत्येक वेळा निवडणूक येणं आणि हल्ले होणं किंवा अशा अघटित घटना घडणं हे कसं घडतं? आम्हाला त्याचं उत्तर हवंय. सर्व देश आता पुन्हा मोदीजींच्या मास्टर स्ट्रोकची कौतुक करतोय आणि यावेळेला मोदीजींनी जो मास्टर स्ट्रोक मारलाय तो पाकिस्तानवर युद्ध पुकारण्याचा नाहीये, सर्जिकल स्ट्राईक करण्याचा नाहीये, जातीनिहाय जनगणना जाहीर करण्याचा मास्टर स्ट्रोक म्हणे त्यांनी मारलेला आहे. राहुल गांधी गेले कित्येक वर्ष जीवाच्या आकांताने हीच मागणी करतायत. म्हणजे एक प्रकारे तुम्ही मास्टर स्ट्रोक मारलाय का राहुल गांधींनी जो मास्टर स्ट्रोक मारला तो तुम्हाला नाईलाजाने स्वीकारायला लागला. हे एकदा कधीतरी आत्मपरीक्षण करा आणि आम्हाला उत्तर द्या. त्याचं माझा एकच मुद्दा आहे की जे देशभरातले अंधभक्त आहेत आणि सर्व जी अत्यंत विषारी अशी हिंदुत्ववाद्यांची पिलावळ आहे, त्यांचं म्हणणं आहे की POK घेतला पाहिजे. हे मी मान्य करतो की पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा भाग आहे आणि जो भारताचा भाग आज पाकिस्ताननं बेकायदेशीररित्या ताब्यात घेतलेला आहे तो घेतला पाहिजे. पण आपण हे विसरतोय की त्या भागामध्ये जवळजवळ 50 लाख मुस्लिम राहतात. ज्या वेळेला POK आपण आपल्याकडे घेऊ तेव्हा तो भारताचा एक अविभाज्य भाग करावा लागेल आणि देशाच्या अर्थकारणाचा एक भाग करावा लागेल. त्यांना आपल्याला नागरिक म्हणून अधिकार द्यावे लागतील. तुम्हाला घराच्या शेजारी राहणारा मुसलमान नकोय, मुसलमानांच्या दुकानांवर बहिष्कार टाकण्याची तुम्ही भाषा करता आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला POK मधले 50 लाख मुसलमान हवे.
त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्हाला अखंड भारताचं स्वप्न साकार करायचं. अखंड भारत म्हणजे काय? तर फाळणी पूर्व भारत म्हणजे पाकिस्तान आणि आजचा बांगलादेश, हे दोन्ही तुकडे आम्हाला हवेत आणि आम्हाला अखंड भारत करायचा आहे. पाकिस्तानची लोकसंख्या आता 25.5 कोटी आहे, त्यातले जवळजवळ 98% मुसलमान आहेत. बांगलादेशी लोकसंख्या 17.5 कोटी आहे, म्हणजे जवळजवळ हे सगळे भाग जर आपण घ्यायचे म्हणलं तर भारताच्या लोकसंख्येमध्ये 45 कोटी मुसलमानांची संख्या ची भर पडेल. घराशेजारचा मुसलमान नकोय, गावातला मुसलमान नकोय, त्याला कापायची भाषा आम्हाला करायची आहे. गोरक्षणाच्या नावाखाली आम्ही आतापर्यंत 150 मुसलमान ठेचून मारले, झुंडींनी मारले. तेव्हा धर्म विचारला ना त्यांना तुम्ही? का विचारला नव्हता धर्म त्यांना? तो कोण CRPFचा जवान रेल्वेमध्ये बंदूक घेऊन शिरला आणि प्रश्न त्यांनी विचारला, हिंदू आहे का मुसलमान आहे? मुसलमान म्हणल्यावर गोळ्या घातल्या त्यांनी. तेव्हा धर्म विचारला होतात ना तुम्ही? मग धर्म विचारून माणसं मारण्याची ही परंपरा तुम्ही सुरू केलेली. मग आता नरकाश्रू का ढाळता? पाकिस्तानी अतिरेक्यांना ठेचलंच पाहिजे, पण ते तुम्ही ठेचू शकत नाही आहात. या देशामध्ये द्वेष पेरून आणि या देशाला द्वेषामध्ये पेटवून आणि या देशामध्ये हिंदू मुसलमानांची यादवी करून तुम्ही कधीही पाकिस्तानच्या विरुद्ध लढाई करू शकणार नाही. जो देश एक असतो तोच लढतो. बटेंगे तो कटेंगे हे तुम्हीच आम्हाला ऐकवता ना, पण मग बटेंगेचा नक्की तुम्हाला अर्थ काय अभिप्रेत आहे? तुम्ही बटेंगेच करताय, तुम्ही देशाचे तुकडे करताय. एकदा आम्हाला सांगा तरी. अरे मणिपूर जाळलात तुम्ही, जळतोय मणिपूर, अजून थांबायला तयार नाहीये मणिपूरच्या ज्वाळा. शेकडो स्त्रियांवर, आमच्या आई बहिणींवर बलात्कार झाले. देशाचा पंतप्रधान तिकडे 5 मिनिटे गेला नाही. मग तुम्हाला मणिपूर पण नकोय, तुम्हाला काश्मीर पण नकोय, तुम्हाला तिकडं दक्षिण भारतातली राज्य पण नकोय, कारण ती राज्य तुमच्या बरोबर आज यायला नकार देतात. तुमच्या उत्तर भारताच्या त्या षडयंत्राला बळी पडायला ते नकार देतात, म्हणून ती राज्य पण तुम्हाला नको आहेत. मग तुम्हाला नक्की कुठला भारत हवा आहे? आमच्या स्वप्नातला भारत आहे तो कन्याकुमारी ते काश्मीरच्या वरच्या टोकापर्यंतचा भारत आमच्या स्वप्नातला आहे. आणि हो, आम्हाला हक्क आहे हे म्हणण्याचा, कारण आरोग्य सेनेचा हा माझा सैनिक या देशावर कोसळलेल्या प्रत्येक आपत्तीच्या वेळेला केरळलाही गेला, तामिळनाडूलाही गेला, काश्मीरलाही गेला आणि लडाखलाही गेला. आणि इतकंच नाही तर वेळ आली तेव्हा भारताची सीमा ओलांडून तो नेपाळमध्ये गेला.
आशिष आजगावकर होते बरोबर, प्रमोद होता, मुंदडा होते, डॉक्टर केतकर होते. नेपाळला मी गेलो तेव्हा, लडाखला होतो तेव्हा संतोष जाधव आमच्या बरोबर होता. काश्मीरला गेलो तर तुम्ही सगळेच जण अनेक टीम्समध्ये या ना त्या पद्धतीने काश्मीरला जाऊन आला. हा देश जोडण्याची भाषा करण्याची खरी नैतिक अधिकार हा आरोग्य सेनेसारख्या संघटनेला आहे. तुम्हाला झेपत नाही आहे, तुम्हाला पाकिस्तानचं आव्हान झेपत नाही आणि अतिरेक्यांच्या 4 अतिरेक्यांचं आव्हान तुम्हाला झेपत नाही. सिंहासन खाली करा, द्या आमच्या हातामध्ये सत्ता. आम्ही जरी धर्मनिरपेक्ष असलो आणि जरी आम्ही एकात्मतेची भाषा करत असलो तर या देशाकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या प्रत्येकाला धडा शिकवायची ताकद आमच्यात आहे. माणसं बांधण्याची पण ताकद आहे आणि या देशाला सुरक्षित ठेवण्याची ताकद पण आमच्यात आहे. केवळ धर्माच्या नावाखाली तुम्ही सत्तेवर राहण्याचा सतत प्रयत्न करत आलेला आहात, पण तुम्हाला हे लक्षात आलेलं नाही की धर्म देशाला बांधू शकत नाही. देशाला जे बांधतं त्याला भारतीयत्व म्हणतात आणि भारतीयत्व ही संकल्पना जात आणि धर्माच्या पलीकडची संकल्पना असते आणि जी संकल्पना तुम्हाला नको आहे, तुमचा त्या संकल्पनेलाच नकार आहे आणि म्हणूनच त्याचबरोबर आम्ही तुमचाही निषेध या निमित्तानं करतो. आरोग्य सेनेच्या वतीने मी पुन्हा एकदा या घटनेचा तीव्र धिक्कार करतो. अजूनही वेळ गेलेली नाही. सरकारनं पोलादी हातानं अतिरेकी चार पकडून चालणार नाही, तर या अतिरेक्यांची जी पाळंमुळं आहेत ती खणून काढली पाहिजे. पण ती पाळंमुळं खणून काढण्याचा अर्थ मनातील त्या काश्मीरमधल्या माणसांच्या घरांवर बुलडोजर फिरवणे हा नाही. तुम्ही ठरवून टाकताय की अतिरेकी आहे. हिंमत असेल तर तिथे घुसा, POK मध्ये घुसा आणि तिथल्या अतिरेक्यांची घरं उद्ध्वस्त करून दाखवा, हे करून दाखवा. आम्हाला फक्त संकट आल्यावर टाळ्या आणि थाळ्या बडवायला सांगू नका. तुम्ही हास्यास्पद मार्ग वापरत राहिलेला आहात. तुम्हाला प्रामाणिक मार्ग देशाच्या सुरक्षेसाठी कसे वापरायचे हे कधी कळलेलं नाहीये. या निमित्ताने तरी ती समज तुमच्यामध्ये निर्माण झाली तरी मी असं मानेन की निदान तुमचा मेंदू कुठंतरी आता रांगेवर यायला लागला. तो रांगेवर येण्याची शक्यता खूप कमी आहे, पण आता या निमित्ताने ही आशा करतो. निश्चित हे मी म्हणेन की अशा संकटाच्या वेळेला सरकारने जर काही पावलं उचलली तर जनतेने बरोबर राहिलं पाहिजे. विरोधी पक्षांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही सरकारच्या बरोबर होतो, पण सरकारच प्रामाणिक नाही आणि हेच विरोधी पक्षांना लक्षात येत नाही.
अशा अप्रामाणिक सरकारला घेऊन या देशाचं रक्षण होऊ शकत नाही. आज हा हल्ला झाला, याच्यापेक्षा मोठा हल्ला होईल. 26/11चा हल्ला झाला, तुम्ही सरकारला जबाबदार धरलं. ताजमहाल हॉटेलच्या बाहेर, ताज हॉटेलच्या बाहेर तुम्ही पत्रकार परिषद घेतली. मग हा हल्ला झाल्यावर आम्ही सरकारला जबाबदार धरलं तर आम्ही राष्ट्रद्रोही ठरतो. त्या हल्ल्याच्या वेळेला सरकार जबाबदार, या हल्ल्याच्या वेळेला आम्ही राष्ट्रद्रोही. हे या पद्धतीची संपूर्ण मांडणी चालणार नाही. आणि मला असं वाटतं की आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टींचा अतिशय डोळसपणे विचार केला पाहिजे आणि या भारताच्या एकतेचा संकल्प आपण सगळ्यांनी केला पाहिजे. धन्यवाद.